नमस्कार, मी उमा रायकर. ऐकूया काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 30 तारखेला MAHARASHTRA आणि छत्तीसगडच्या दौऱ्यावर येत आहेत. नागपूरमध्ये गुढीपाडव्यानिमित्त ते स्मृती मंदिर इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांना आदरांजली वाहतील, तसंच दीक्षाभूमीला भेट देतील. याशिवाय इतरही प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. केंद्र सरकारने आपले कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना 2% अतिरिक्त महागाई भत्ता जाहीर केला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. त्यामुळे महागाई भत्ता 53 टक्क्यांवरून 55% होणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून ही वाढ लागू होणार आहे. केंद्रीय बंदर, जलमार्ग आणि जहाज बांधणी मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी भारतीय बंदर विधेयक 2025 आज लोकसभेत सादर केलं. राज्य सागरी व्यापार मंडळाची स्थापना, सर्व बंदरांचं प्रभावी व्यवस्थापन, बंदर परिसरात प्रदूषण नियंत्रण, आपत्ती व्यवस्थापन, सुरक्षा, दिशादर्शन, तंटे निवारण आणि माहिती सुविधा याविषयीच्या तरतुदी या विधेयकात आहेत. एम्स रुग्णालयांमध्ये रुग्णांची कितीही गर्दी झाली तरी आरोग्य सेवेच्या दर्जाबाबत तडजोड होणार नाही, असं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आज लोकसभेत सांगितलं. साखरेच्या मासिक साठ्याची मर्यादा निश्चित असून या मर्यादेबाहेर साखरेचा साठा करणाऱ्या साखर कारखान्यांविरुद्ध सरकार कठोर कारवाई करेल, असा इशारा अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्रालयानं दिला आहे. साखरेची साठेबाजी रोखण्यासाठी आणि दरवाढ नियंत्रित करण्यासाठी एप्रिल महिन्याची साठ्याची मर्यादा 23,50,000 टन इतकी निश्चित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 30 तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा 120वा भाग असेल. देशातल्या शेअर बाजारात आज घसरण झाली. सेन्सेक्स 192 अंकांनी घसरून 77,415 अंकांवर बंद झाला. निफ्टी 73 अंकांची घट नोंदवून 23,519 अंकांवर स्थिरावला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.